नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत WAQF BOARDच्या नवीन विधेयकाबाबत. हे विधेयक का आणले गेले, त्याचे फायदे काय व तोटे काय, तसेच या विधेयकामागील सत्य काय आहे, ते संपूर्ण माहिती आपण ह्याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात प्रथम म्हणजे WAQF BOARD आहे तरी नक्की काय? WAQF BOARD म्हणजे एक संस्था आहे जी इस्लामिक धार्मिक आणि परोपकारी मालमत्तेचे व्यवस्थापन करते. ही मालमत्ता मशिदी, दर्गा, कब्रस्तान, मदरसा आणि इतर सामाजिक संस्थांसाठी वापरण्यात येते. दुरुस्ती विधेयकात काय बदल झाले ज्यामुळे सरकारला व इतर लोकांवरती काय परिणाम होणार आहेत? सर्वप्रथम म्हणजे केंद्र सरकारला यातून अधिक शक्ती मिळणार आहे. त्यांचं या संस्थेवर असणारं कंट्रोल हे अधिकाधिक वाढणार आहेत. पारदर्शकता आणि जबाबदारी वाढणार आहे. तसेच अनधिकृत कब्जा रोखण्यासाठी नवीन नियम लागू करण्यात येतील व वादग्रस्त जमिनींचे नोंदणीकरण अधिक कठोर होणार आहेत. ह्या विधेयकावर प्रतिक्रिया कोणत्या आहेत? सरकार व विरोधक यामध्ये वेगवेगळे मत आहेत. त्यापैकी सरकार म्हणतंय की हे सुधारणा देशाच्या हितासाठी आहेत, परंतु विरोधकांचं याच्यावर असं मत आहे की हे अल्पसंख्याकांच्या धार्मिक मालमत्तेवर सरकारचा ताबा मिळवण्याचा डाव आहे. तसेच मुस्लिम संस्थांचं यामध्ये असे म्हणणे आहे की आम्हाला न्याय मिळेल का याबाबत त्यांना शंका आहे. आता जाणून घेऊया या विधेयकाचा सर्वसामान्य तसेच इतर लोकांवरती काय परिणाम होईल. या विधेयकामुळे धार्मिक संस्था आणि सरकार यांच्यातील वाद वाढू शकतो. तसेच न्यायालयात यावर अनेक याचिका दाखल होऊ शकतात. अल्पसंख्याक समुदायामध्ये संभ्रम व अस्वस्थता वाढू शकते. यामुळे या विधेयकाबाबत आपल्याला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. हे विधेयक योग्य आहे का? अल्पसंख्याकावर अन्याय करणारे तर नाही ना? तसेच तुमचे विचार कमेंट करून नक्की सांगा. असेच महत्त्वाचे विषय जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra Live YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.